नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 4 मे 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 56 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 997 क्विंटल. कमीत कमी दर आले 850 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1175 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 83 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 500 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1600 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 17 क्विंटल. कमीत कमी दर आले 4555 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4835 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7119 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 69 क्विंटल. कमीत कमी दर आले 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2800 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 30 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1100 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 18,600 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 471 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 21 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 11 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. धन्यवाद.